तर welcome guys, आज आपला शेतामध्ये चौथा दिवस आहे. आज आपण चार दिवस झाले आपण गावाला गावाला आलेलो आहे आपल्या शेडचं वगैरे सर्व बघायला, लोन वनचं सर्व बघायला. तर काल आम्ही त्या एजंटला, लोनच्या एजंटला भेटलेलो. त्यांनी आम्हाला सर्व प्रकारे चांगली माहिती दिली की लोन काढायला कुठकुठले डॉक्युमेंट वगैरे सर्व लागतील. मग आता आम्ही अर्धे डॉक्युमेंट आमच्याकडे आहे, अर्धे डॉक्युमेंट आता आम्हाला जमा करावे लागतील. म्हणून आज जरा शेतात जरा काम पण होतं आणि आज शेतात काम करू आपण. आज काय करायचं जरा भावेशकडून आपण माहिती करून घेऊ की आपल्याला आज काम काय करायचं आहे. काय करायचं आहे?
आज बी गवतच कापा नाही भाऊ, एक तुकडं केंद्र केंद्र कापा नाही बा.
काल जे आपलं गवत कापून झाले, आज त्यांना आग लावायची आहे आणि आपला दुसरा शेतातलं गवत कापायचं आहे.
गवत कापायचं आहे. चला मग
चला तर आता व्हिडिओसोबत बनत राहा.
कंटिन्यू ब्लॉग बघत आहे चॅनल.
व्हिडिओवर नवीन असेल, नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बस सपोर्ट करत राहा मित्रांनो. कारण तुमच्या तुम्ही आहे तरच मी व्हिडिओ बनवू शकणार, नाही तर कोण बघणार नाही, काय नाही, मी कसं व्हिडिओ बनवू. म्हणून मला पण खूप मेहनत लागते हो मित्रांनो व्हिडिओ बनवायला. एक एक दोन दोन तास एडिटिंग करावं लागते, सर्व मेहनत करावी लागते. म्हणून ते मेहनतचा जरा मला जास्त नाही, थोडंसंच फक्त व्ह्यू मागतो आहे मी, जास्त पण नाही मागत आहे, थोडंसंच फक्त सपोर्ट करा मित्राला बस. तर चला आता आपण आपल्या बकऱ्या इथं नदीवर आणलेलं आपण पाणी पाहायला. आता नदीवरून आपण त्यांना शेतात घेऊन जाऊ. शेतातवरनं आपण आपलं गवत कापायचं काम चालू करू आणि त्यांना रोजच्या ठिकाणी चरायला तिकडं बांधून देऊ. तर चला चला मित्रांनो, आता आपण आलो आहे शेतात. हे बघा आपला शेताचा बॅक साईड. आता यांना कुठं बांधायचं आहे कुठं नाही आपण निश्चित करू. चला कुठं बांधायचं आहे रे बकऱ्या, कुठं? हे बघा आप आज आपले पिल्लेले पण आले, जसे की रोजप्रमाणे आज सुद्धा त्यांना घेऊन आलेलो आहे. आणि रोज सारखं बकऱ्यांना बांधून त्यांना आपण पिल्लांना जवळ ठेवणार सेफ्टीसाठी. तर चला
हे जे वावर काल बांधत होते हे बांधून कंप्लीट झालेलं आहे. चला.
आपल्या लोकेशनवर पोहोचलो. इथे स्वतः गवत कापायला चालू केलं त्यांनी. आपण त्याच्याकडून माहिती घेऊ कसं प्रकारे गवत कापायचं आहे. आता कुठलं गवत कापायचं आहे रे?
हे सगळं जे मोठं मोठं आहे ते कापून घ्यायचं, मग सगळं ते बारीक आहे ना ते निघून जाईल ना मग.
हो तू काय काय ना बकरी पाठी फिरा हो बायजा. म्हणजे हे बाई लालवाले का उभे राहिलेले,
हा, हे सगळं उभे राहिले ते कापायचे.
हे व्हाईट व्हाईट सर्व ते वरती ते ना.
हे हे व- हे वाईट वाईट दिसत.
चला मित्रांनो, आता हे बघू शकतात जरा काड्यावाले झाड आहे, त्यांना आपण पूर्ण शेतातून कापायचे.
असं पाक दिसणार ना मध्ये असं पाक.
चला, ती बकरी पण भरपूर त्रास देते, इकडे तिकडे नुसतं फिरते. तिला एका ठिकाणी बांधण्यासाठी ती थांबत नाही आहे. यो इकडून गेला तर बकरी तिकडून येते, तो तिकडून गेला तर बकरी इकडून येते. चला तर आपण त्याला हेल्प करूया बकरी पकडायला. हे बघा इकडे आली, हय हय, हे बघा बकरी बघा, हे पकडलंय तिला आपण. आता भावेश तिला तिकडे घेऊन जाईल बांधायला. नीट बांधायला सुटली नाही पाहिजे ती. चला चला आता आपण चालू करूया
एक बकरी नाही हो, ती बकरी नाही नाही राहणार बधी तडीवर.
गवत कापायला, कारण भरपूर उशीर झाला आहे, नऊ दहा वाजलेले, भरपूर टाईम झाला आहे आपल्याला.
का बोल्या? कुठे? बकरी नाही. आधी धर ना आपण कधी हे आवडणार आहे, आवडणार
आज काय बी करून हे पूर्ण तुकडं संपवायचंच आहे.
आवडणार जोडले नाही तडे जडे बांध.
चला भेटू डायरेक्ट गवत कापल्यानंतर. तर मित्रांनो आता आम्ही बघा बघू शकता तिकडं आमचं अर्ध गवत वगैरे कापून झालेलं आहे. इकडे दाखवा आता. तर इथं आम्हाला एक छोटंसं एकदम क्यूटसं चिड्याचा घोसला दिसला आहे बघा, एकदम स्पष्टपणे बघू शकतात किती मस्त चिड्याचा घोसला थांबणार आहे.
घोसला.
हे बघा एकदम एक एक काडीने ते पूर्ण घोसला बनवलेला आहे एकदम सुंदर प्रकारे.
तर चिडा आता दाणे काय
त्याच्यामध्ये पण पिल्लू वगैरे काहीच नाही, पण राहायला येत असतील ते पिल्लू, घोसला आहे म्हणून राहायला तर येत असतीलच. तर अशा वेगवेगळ्या शेतीमध्ये वेगवेगळ्या प्राण्यांचं घर बनलेलं असतं.
येतात ते दाणे दाणे खायला गेले नाही.
तर चला ठीक आहे, आपण चालू करूया आपलं गवत कापायचं काम.
गवत कापणं.
भरपूर पडलंय पूर्ण, आज काय बी करून संपवायचंच आहे आपल्याला. चला आपण चालू करूया.
जोर.
मित्रांनो आता आपला पूर्ण गवत वगैरे कापून झालेला आहे. तो सेम गोविंदासारखा दिसतोय, एकदम सेम गोविंदासारखा दिसतोय. गोविंदासाठी ऍक्टिव्ह पण करू शकतो तुम्ही.
जा चल चल, खबर नहीं तो तेरी क्या खबर करू मी.
व्हिडिओ सोबत बनवत राहा. बघा
वा.
बघू शकतात किती मस्त नाही हे करताय.
हा, म्हणजे आई कोणता पिक्चर मारलं ते?
हां कोणता
अं, नशीब नशीब पिक्चर.
नशीब, हां
हा, नशीब पिक्चर मारलं.
नशीब पिक्चर.
नशीब पिक्चर मारलं.
हम्म बोलू का?
हा.
जा, मेरे दिल में रहने वाले की खबर नहीं तो तेरी क्या खबर करू. जा मास्तर, जा मास्तर, जा.
बरोबर, एक नंबर. तर तुमचं नाव काय सांगून द्या नाव.
नाना वळवी.
नाना वळवी यांचं नाव आहे. बघू शकता, पूर्ण गोविंदासारखा चेहरा आहे, एकदम सेम टू सेम.
हो हो सॉरी. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. चला, ते जरा आपलं फिरत फिरत शेतात आलेले, मग त्यांना आपण पकडलं, विचारलं गोविंदासारखा चेहरा वगैरे दिसतात.
दादा, एक सांगू रे.
हां हां.
शिकवा नहीं किसी को, किसी को गिला नहीं, नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. हम्म, वा रे वा.
बस दादा, सॉरी हा.
बरं, चला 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 चला.
ओम नमः शिवाय.
तर मित्रांनो, बघू शकता त्यांनी किती सुंदर प्रकारे एकदम हो ॲक्टिंग करून दाखवली.
मग असे पटस का बरं नाही, तेवढं नाही करायला पाहिजे होतं ना. काय गंध वागत आहे तू आणि मी आहे ना इंसान आहे, मग वागी गहू.
गोविंदाची नशीब मूवीमधले ॲक्टिंग होती ती आणि एकदम लुक एकदम गोविंदासारखा होता, सेम टू सेम. हे बघा.
मग तू तू इशी तवय वय ना मग
नाही नाही,
अरे तू
मी राजेश खन्ना मग तवय बशी ना.
दावाणार आहे एक जण जावा. बघू शकतात, नवीन ॲक्टिंग करून दाखवले ते आपल्याला.
हा, गाणं बोलू का?
बोला ना.
गाणं बी बडा, ऍक्शन बिक्शन बडा.
पुरी एकदम तोरी का?
क्वालिटी मग मग तवय तर मस्त युट्यूबवर व्हायरल वर्षात तुम्ही.
पुरी तोडी. मालिक, मैं ऐसा नहीं करने का, नहीं करने का. पण तू अरे ना थांब उभा काहीतरी.
<laughs>
सिगरेट राहत नाही मा.
हा, मग तेच सांग राहिलो.
बस सिगरेट सिगरेटच पिरा तो अगो जीवान.
हा, फक्त अशा
बघा,
हा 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 हा.
वटवर दर ठेव थोडा. मालिक, ऐसे नहीं करने का, नहीं. मेरा बहुत जीव है तुम में मालिक. नहीं करने का, नहीं करने का, ऐसा नहीं करने का, बस.
चला, एक नंबर.
ए मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरी जिंदगी अधूरी है.
काय काय डीजे शूटिंग चालू आहे Harshal गोविंदा शूटिंग चालू आहे. हे बघू शकता, हे बघा तिकडं व्हायरल होत आहे आपला.
ओ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरी जिंदगी अधूरी है. बस
वा वा वा.
अगे ना.
बस करा, भाऊ झाले.
तेरे बिना कभी मैं भूल जाता नहीं, ओ मेरी जान कैसे ले जाती है
वा वा. ठीक आहे. बर,
याद तेरी, ओ मुझे जीने नहीं देती है याद तेरी.
चला. ते मेरी चला.
चल मोर
चा- चालले ते फायनली.
चालेल.
हा.
आपण पण आपलं गवत कापायला चालू करूया वापस.
हा हा चालेल चालेल.
ते मध्ये झालेले म्हणून जरा ते ॲक्टिंग वगैरे करून दाखवत होते, गाणं वगैरे बोलून दाखवलं. सोपान त्याच्या हाताला कसं फिरवत आहे, कारण त्याला खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे म्हणून तो असं करू शकतोय. बघा, त्याला खूप धार असते, जर धार चुकून पण बोटाला लागली तर पूर्ण हात कापून जाईल. तरी पण तो बघू शकतो कसं फिरवतोय. चला आता आपलं गवत वगैरे सर्व कापून झालेलं आहे. आपण आता जे काल गवत कापलेलं आहे ना त्यांना आपण आता आग लावू.
हा हा वाज मोर वाज मोर.
चला चल रे.
भाऊ जर लाग गया ना डायरेक्ट हात कापी टाकी, इथला जबरदस्त आहे. इन्शुरन्स आहे आपले, चालाव आणि अक्कल पाहिजे इथली.
सोपानकडे माचीस आहे, माचीसने आता आपण सगळीकडे गवत जाळणार आहोत.
ओ बाई पाहिले.
चला बघू शकता उन्हामुळे ते पूर्ण सुकलेलं आहे, पटापट पेटल. एक चिंगारीने पूर्ण पेटून जाईल. आग लावतोय तो. हे बघा, हे बघा, लगेच कोरडं होतं म्हणून लगेच पटकन आग पकडली त्याने.
सब धुआ धुआ.
चला आता सर्वीकडे धुवा धुवा होईल आणि पूर्ण कचरा पण उडेल भरपूर, धुवा पण उडेल. हे आपल्या इकडं बघू शकता पिल्लू बकरी वगैरे सर्व इकडे चरताय. आणि इकडे आपण आग बघू शकता मित्रांनो, भरपूर धुवा झालेला आहे.
कोण पाहिजे मग?
ओ श्वास घ्यायला सुद्धा जमत नाही आणि डोळ्यातून पूर्ण पाणी आलेलं आहे आपल्या, तरी आपण आग लावतो आहे.
लागायचा गो बाई का.
हे बघा, भरपूर त्रासचं काम आहे मित्रांनो, तर काय करावं लागेल. हे बघा, साईडला जाऊ आपण.
बघू शकणार आता सब धुवा धुवा.
तर मित्रांनो आपण साईडला आलेलो आहे. आता भरपूर डोळ्यातून पाणी वगैरे येते, धुवा वगैरे गेला डोळ्यामध्ये, श्वास घ्यायला सुद्धा जमत नव्हतं, म्हणून आपण जरा साईडला उभं राहिलो. ते जडेपर्यंत ते जळून झालं, धुवा वगैरे कमी झाला, मग आपण लगेच दुसऱ्याला आग लावू. तिथपर्यंत आपण जरा बघू धुवा कमी होतो का नाही, आग कमी होते का नाही, नंतर आपण जाऊ दुसऱ्या ठिकाणी आग लावायला. चला बघू शकतात मित्रांनो, मी जरा लांब आलो आहे म्हणून तिथून एकदम प्रॉपर व्ह्यू कॅप्चर होतो आहे. पूर्ण शेतामध्ये पूर्ण धुवा वगैरे सर्व झालेला आहे, तरी पण अजून थोडे गवत आग लावायचं बाकी आहे. तर चला सोपानला आग लावू द्या, आपण जरा साईडला उभं राहून वाट बघू धुवा जायची, मग त्यानंतर आपण पण दुसरे झाडाला येऊ. चला हे बघू शकता तुम्ही पूर्ण धुवा वरतीपर्यंत जातोय. हे बघा. ठीक आहे, चला आता आपलं सर्व वावरमधले गवतलं आग तर लावली आहे, फक्त इथं दोन तीन उरलेले भोगे त्यांना आपण आग लावून टाकलेली आहे. तर आता वाजले पाच, पाच वाजले, तर आपण आता एवढा आग संपल्यावर डायरेक्ट घरी जाऊ. तर चला या ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका. तर चला भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching.